Hello guys, so welcome back to my channel. So आज माझ्या ब्लॉगमध्ये असणार आहे मोठ्या पप्पांचा 75 बर्थडे सेलिब्रेशन. सो मी आता जस्ट ऑफिसवरून आली आहे हॉलवर बघायला डेकोरेशन कसं चाललं आहे. सो मी तुम्हाला पण दाखवते. So stay tune. So हा हॉल आहे जो आम्ही बुक केला आहे पप्पांच्या बड्डेसाठी. बघू शकता इथे आमचं डेकोरेशन चालू आहे. आणि हा दर्शन, ह्याला तुम्ही ओळखतच असाल, आयफोन युजर माझा भाऊ. आणि हा मेन डेकोरेटर आहे. नाव काय तुझं? उदय पाटील. कोणाला करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा ह्याला. मस्त डेकोरेशन करतो हा, बघू शकता इथे मेन डेकोरेशन आहे. आणि हा पूर्ण हॉल. मी तर सध्या ती अशीच आली आहे. मला आता मी घरी जाऊन रेडी होऊन मग येणार आहे. सो तुम्हाला आता मी डायरेक्ट रेडी होऊन भेटते. बाय. हॅलो, तो आम्ही तयारी करून आलो आहे हॉलवरती सगळे. बघा पूजा हाय तरी करून. हे डेकोरेशन केलंय 75 बर्थडे डेकोरेशन. पप्पा मस्त असं डेकोरेशन केलंय. अजून कोण आलं नाही, आम्ही जस्ट बघायला आलोय सगळी तयारी झाली की नाही. गाईज, तर हे आहे डेकोरेशन, सगळं सेट झालंय. आता आमचा केक यायचा बाकी आहे, आमची लोकं यायची बाकी आहेत, कारण की कोणच नाही आहे हॉलमध्ये, फक्त आम्ही आलोय. एवढ्या देवची नाही, डॉली बोलते येतली येतली. तर हे आमचं असं डेकोरेशन मस्त केलंय आणि मी पण मस्त रेडी होऊन आली आहे. सो नेक्स्ट पूर्ण व्लॉग बघा, बर्थडे सेलिब्रेशन तुम्हाला दिसेल. बाय. सो इकडे या, तुम्हाला मी हॉल दाखवते. हा हॉल आम्ही बुक केला आहे पूर्ण. आणि हा माझा आउटफिट आहे आजचा. तर सगळे आल्यावर तुम्हाला दाखवते. हा पूर्ण हॉल भरून जाणार आहे माझ्या पप्पांच्या बर्थडेला. हे डेकोरेशन आहे, तुम्हाला डेकोरेशन दाखवते. ही पूजा आहे, ही पूजा आहे माझ्या आत्याची मुलगी. तुम्हाला डेकोरेशन दाखवते. हे जे 75 बर्थडे आहे त्यामुळे हे 75 लिहिलं आहे. हे पूर्ण डेकोरेशन उदय पाटील यांनी केलं आहे. खूप मस्त डेकोरेशन केलं आहे. इथे पप्पा हे हॅपी बर्थडे आणि हे सगळे असे बलून्स लावले. खूप मस्त डेकोरेशन केलं आहे. हे केक ठेवण्यासाठी केलं आहे. सो पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला केक पण दिसणार आहे. खूप छान केक आहे. केक पण एक तनया म्हणून मुलगी आहे तिने बनवलं आहे. डोंबिवलीवरून केक मागवला आहे आम्ही ठाण्याला. सो तिने पण खूप छान केक बनवला आहे. आणि येस, हे डेकोरेशन. गाईज, बर्थडे बॉयची एंट्री झालेली आहे. कमिंग कमिंग. तिकडे बसा पप्पा. हा.
जावा वरती. हे आहेत बर्थडे बॉय आणि यांची एंट्री झालेली आहे. घे, बर्थडे विश कर.
हॅपी बर्थडे आबा.
यांचा बर्थडे विश कर.
हॅपी बर्थडे आबा.
हा बा,
हॅपी बर्थडे आबा.
विश कर.
हॅपी बर्थडे मामा.
ही बघ टिपर, टिपर विश कर.
बोल हॅपी बर्थडे बोल.
आय, आता ही विश प्लस जास्त हसणार आहे.
हॅपी बर्थडे आबा.
आ? ए पिंकी विश कर.
हॅपी बर्थडे पप्पा.
डॉलक्या गो विश कर.
हॅपी बर्थडे पप्पा.
सोनू विश. हिचा कट.
हॅपी बर्थडे मामा.
हे घे, विश कर पप्पांना, विश कर. आई यार, तुझा आवाज मोठ्या जवळ घे, विश कर.
हॅपी बर्थडे. हळू बोल.
गाणं बोल, गाणं. अरे बोल ना, विश तर कर.
हा, मग सरळ घेतलं.
सरळ कर. हा, अहो बोला सगळ्यांना.
हा. सर्वांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्वांना आभारी आहे.
ही मोठी मुलगी आहे, विश कर माईकवर मोठ्याने. बोल ना, उखाणा घ्यायला सांगितलंय. विश करायचंय तर एवढी लाज.
हॅपी बर्थडे पप्पा. Happy birthday dear.
हे घे. हे.
Happy birthday बाबा.
बापरे, घाबरले बाबा.
हॅपी बर्थडे मोठे पप्पा.
हा.
बाबा बोल बोल. आईज आता इथे तयारी चालू आहे औक्षणाची.
दिवे ना म्हणून ही अशी ठेवूया, ह्याच्या खाली ही शेवतीची ठेवूया आणि त्याच्यावर दिवे ठेवूया. बघ काय बोलतो. हा, चांगले वाटते. हा हो. आणि ती
बोल.
Welcome back to my vlog. Me vlog बनवते यार.
ओ my God guys, माझा आउटफिट बघा, मी बाउन्सर वाटते.
फालतू इकडे इकडे चकुल इकडे. पप्पा कुठे? पप्पा इकडे. गाईज गाईज, ही बाउन्सर आहे पप्पांची. पप्पा इथे पप्पांच्या बाजूला उभी राहा. बाउन्सर आहे बघा, बर्थडे बॉयला एक बाउन्सर ठेवली आम्ही. Side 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 side. Guys, हा फोटोग्राफर आहे आमच्या एरियातला फोटोग्राफर. सगळ्यांचे फोटो, Free photographer.
Free photographer.
सगळे पब्लिक आलेले आहेत, बघू शकता पूर्ण हॉल भरलेला आहे. सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे इकडे सगळ्यांसोबत. ह्याला आम्ही डीजे वाल्याला इथे बसवलंय डीजे सोबत. काका इथे गाणं बोलते बघा.
वा वा वा, आवाज बघा, फेल, सगळे सिंगर फेल आहेत. गाईज, बर्थडे बॉय इथे उभे आहेत आणि ह्यांचे फोटोशूट संपतच नाही.
आता केक कटिंगची तयारी चालू आहे.
गाईज, हा केक आहे. आहो पप्पा आजोबा आणि 35 इयर. गाईज, यांचं फोटोशूट चाललाय. हे सगळे भाऊ बहीण आहेत.
सगळे भाऊ बहीण आहे.
हे आमचा पूर्ण फॅमिली आहे.
हा आमचा पूर्व फॅमिली.
गाईज, आम्हाला बाउन्सरवर दया आली, सो आम्ही तिला एक कपडे दिलेत घालायला. बघा,
एक कपडे दिले. गाईज, बाउन्सर आता केक खायला आलेला आहे बर्थडेला.
फायनली हिने चेंज केलंय.
माझी ड्युटी संपलेली आहे, माझं पॅकअप झालं म्हणून मी बर्थडेला आले.
लगेच बर्थडेला आली.
धन्यवाद.
तर मी अजून केक नाही कापलाय, पण ह्यांचे फोटोज चालू आहेत. फक्त फोटो फोटो फोटो. नातवंड बघा, नातवंड. ही मोठी नातवंडी. नातवंडा नातवंडा आहे हा. हे सगळे लहान लहान नातवंड आहेत. Last last.
Guys, आता ओवाळण्याचा कार्यक्रम चालू आहे बघा. सर्वप्रथम मामी ओवाळते आहे. मी ब्लॉग टेक ओव्हर केलेला आहे. ते बघा, मजदूर काढते ना, तिला जरा ब्लॉग करायला टाइम नाही आहे. सो यार, नेक्स्ट मावशी काढते व्हिडिओ. व्हिडिओ नाही काढते, सॉरी. काय घेऊ? हा,
ही थोडी बिझी आहे, सो मी हिला ब्लॉग हिला हँड ओव्हर केलाय, तर ही आता करणार आहे पुढचा ब्लॉग. मला घेतलं नाही सोनी.
हे घे, हे घे, बोल, काय बोलायचं?
एका पाठोपाठ आता ओवाळणीचा कार्यक्रम चालू होतो आहे.
My God,
so आपण पटापट ओवाळूया, त्याच्यानंतर आपल्याला केक कापून खूप फन्स करायचे आहेत.
oh my God, dancing.
singing And dancing का मुझे बहुत शौक है.
अरे काय हे सगळं एडिट आउट करणार. मेन मेन मामी आलेली आहे या ठिकाणी. हे रेकॉर्डिंग करणार आहे तू?
हे बघा, मार खाते, चांगलं दिसतंय का? इथे बर्थडे चालू आहे आणि इकडे मार खाते व्लॉगर. नंतर मग मावशी. हे बघा गाईज, माझी मम्मी ओवाळून झालेलं आहे. आता फोटोसाठी परत ऍक्टिंग करते बघा.
हा करतोय 75.
आम्ही केलं ते 74 झालेले.
74 झालं तर 75.
हे थांब, एक राहिला बघ.
आता काय राहिलं? ए भाई बोल.
प्रकाश घाडी यांच्या बर्थडेला आलेल्या सर्वांचे घाडी परिवारातर्फे हार्दिक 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 स्वागत. आता थोड्याच वेळात केक कटिंगचा कार्यक्रम होईल.
हे लगेच केलं. हे सगळ्यांनी पकडा. आई पकड. जा तिकडे जाऊन काढ. पेढे देऊन टाक.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Papa, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to papa, happy birthday to you. कोणीतरी आपल्या मम्मीला किंवा पप्पाला घेऊन यायचंय लहान मुलांसाठी. मम्मी किंवा पप्पा लवकर गाडी पळवा सोडू ना गाडी
गाईज, इकडे मला चॉकलेट मिळायचा चान्स होता, पण मम्मीने गमावला. नाही, मम्मी येत नाही, मम्मी येत नाही.
लवकर लवकर चला लगेच. चंद्रनाथ अजून कोण आहे?
माझे 7 आहेत, 7.
बोल ना.
दर्शन, दर्शन.
मराठी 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 इनिशियल कोण आहे का? हा नाही, चारच झाले. अजून कोण?
चंद्राज
चार. अजून कोण? चला.
काय नाव?
अरे
हॅलो, नाव काय आपलं?
चंद्रराज.
अहो, आपलं नाव काय? हॅलो, थांबा जरा. हॅलो, हा, आपलं नाव काय?
चंद्रराज दिलीप घाडी.
आता कसं बरं वाटतं ना ऐकायला जरा. चला, thank you. बरं, एक काम करा, आपल्यामध्ये एक साधा मोबाईल देतात त्याला बक्षीस भेटेल. अरे क्या बात आहे, बघा आमची बहीण कशी धावत बघा आली पटकन. काहीतरी फायदा झाला की नाही? क्या बात आहे, घे हे फोटो फोटो फोटो. चला, thank you.
Video झालाय.
Happy birthday.
10ची पण पाहिजे, 20ची पण पाहिजे, 50ची पण पाहिजे, किती मोठं पाहिजे?
काय फक्त केक काढून दे. मामी, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
10, 20, 50, लवकर कोणाची आहे
तुम्हाला अजून काय बोलायचंय?
जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय.
बघूया.
हो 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 हो.
हा, चालेल चालेल, काय हरकत नाही. कॅडबरी तुम्हाला 80 रुपये भेटले, मला बरं वाटतं आता.
अरे
उभे राहा. हा, तू ये, तू उभे राहा. ए, तू पाठी, तू पाठी, तू पाठी, तू पाठी. अजून कोण? अजून कोण लवकर? हा, थांब ना एक मिनिट, थांब, बघूया. अजून कोण आहे का? नाही नाही, तो तुम्ही लोक पाठी फिरा, पाठी फिरा, पाठी तिकडे बघा. हा, आता सांगा कोणी उंच चालायची आहे? नाही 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 नाही, एकच एकच एकच. ऐका ऐका.
black black black
हा, कोणाची आहे?
black black. अरे हा रे, हिची
हॅलो हॅलो, नाही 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 नाही, मी काय बोलतो, ऐका ऐका, हे ऐका रे एक हे फोटो फोटो फोटो.
चीटिंग आहे हिची आहे हिची. ओ नो, अरे रे रे रे,
हा, ऐके,
आले तुफान किती.
एक मिनिट, एक मिनिट, एक आहे, तुम्ही द्या तिला बक्षीस घे, फोटो घे.
ए दादा, ए दादा, ती चप्पल माझी आहे पण.
सॉरी, हिच्या काळामध्ये ना सोन्याचं खरं मंगळसूत्र लांब लचक असेल तर बक्षीस भेटेल.
तुम्हाला कसं वाटतंय?
लांब कोणाचं आहे बघूया. लांब लचक, लांब लचक मंगळसूत्र पाहिजे मला. दाखवा लवकर. चला लवकर, लगेच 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 लवकर
चला चला लवकर. मम्मी तुझंच आहे.
लवकर पटकन.
प्रीतम दादाच्या मम्मीच.
हॅलो, मी आता बराच वेळ बघतोय, मी आवाज पुकारल्यापासून आहे ना दोघी भांडतायत.
मी काळे व्हिडिओ काढते रे.
ए फोटो फोटो, उभं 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 उभं.
टाळ्या. असू दे असू दे.
नाही, दिसलं आपण. हा, क्या बात है. तर्फे आपले सगळ्यांचे हार्दिक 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 स्वागत.
हे बघा कसे दोन दोन ग्लास घेऊन फिरतायत. हे बघा, हे बघा कशी ग्लास घेऊन फिरताय बघा.
चला, ज्याच्याकडे ना बांगड्या नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. ये ये ये. अजून कोण आहे का? अजून कोण आहे का? अजून कोण आहे का बघूया. नाही नाही नाही, बघूया अजून पहिले. हा, मुलगा पण चालेल ना.
लगेच टफ देते.
ठीक आहे.
All matching.
तू बर्थडेला कोणत्या लक्षाचं नाव सांग संपूर्ण.
दे दे.
माहिती आहे का? नाही? ठीक आहे, बसा.
मला पण नाही माहिती आहे.
नाही, हे अजून कोण बाकीचं कोण?
मला माहितीये, प्रकाश राजाराम घाडी.
बर्थडे बॉयचं नाव पाहिजे, पण गाडी परिवार सोडून, गाडी परिवार सोडून.
आम्ही गाडी नाही.
म्हणजे गाडी. क्या बात आहे. एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे तुम्ही घरात नाही तुम्ही? नाही नाही, सॉरी,
आता सांगितलं.
मग तिकडे पाहिजे फक्त. या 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 या, काय हरकत नाही, चला.
अरे ईशा, अरे अरे ईशा,
लाडके प्रदीप भाई खाडे, ठाणे ओळा शहराचे उपशहर प्रमुख, त्यांचं गाडी परिवारातर्फे हार्दिक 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 स्वागत. तसेच आज आपल्यामध्ये यांचा सुद्धा बर्थडे आहे. दीपक यादवसाठी सगळे काय
असं बुके तर दिसू दे. हा,
हो या.
यांचं बघा इथे काय चालू आहे, इथे काय चालू आहे.
दीपक यादव साहेबांना गाडी परिवारातर्फे बर्थडेच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आणि इकडे यांचं कॉन्सन्ट्रेशन केक आणि वेफर वरती आहे. हे बघा. अरे तुम्हाला काय काम धंदे आहेत की नाही?
गाईज, हा एक नंबरचा जिजू आहे माझा. अय, इकडे बघ ना दादा, एक नंबरचा जिजू आणि हा दोन नंबरचा जिजू. ब्रँड आहे, ब्रँड. हे बघा, बर्थडेला आलेत. ही माझी बहीण, तिचा नवरा, हा दादा, ही स्वरा, ही दुर्वा, ही सई तावडे, हे सगळे बर्थडेला आलेत. ही मामी आणि ही छकोली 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 छकोली. Guys, planning planning, no planning, only खाईंग. Guys, event organiser कोणाला हवा असेल तर contact Laxman Pankar, best best, sorry Devendra Pankar, आम्ही लक्ष्मण दादा बोलतो लाडाने.
एक नंबर.
तर कॉन्टॅक्ट करा, मस्त इव्हेंट एनी टाइम.
कधीही एनी टाइम हजार.
हे बघा गाईस, कोणतरी बुके आणलाय आणि फक्त फोटो काढायला, म्हणजे असं ऍक्टिंग बघा. बघा बघा केवढी शायनिंग मारते बघा. बघतेच तर बघा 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 बघा. ही शाणी बोलली आणि आता स्वतः फोटो काढते. बघा बघा, मला बोलते दुसऱ्याचा. हा
गाईस, समोसे संपलेत का? संपलेत रिझन.
हे बघ, तीन तीन प्लेटी आहेत आणि नाही सांगतात हे काय.
समोसे संपलेत. जानू, किती किती
अरे तीच आहे तो.
तेच सांगते, कोणा खाऊया प्लेट.
किती?
कामाला तिसरा तिसरा. बाई, माझं एक पण आहे बघ, काम करते अजून.
आम्ही एक पण नाही खाल्ले, आम्ही एक पण नाही खाल्ले. डॉलगेन खाल्ले, मग खाल्लं खाल्लं. गाईस, भाऊ भाऊ एका बुकेचा किती उपयोग होतो इथे. सासरे आणि जावई फोटोशूट, गाईस, कपल शूट. यांचं लग्न ह्याच हॉलमध्ये झालेलं आणि इथे कपल शूट करतायत. संपलं आता सेलिब्रेशन.
चालू केली. आता पुढच्या वर्षी एप्रिल मध्ये तिचं लग्न होणार आहे.
ओ my गॉड,
सो आम्ही नेक्स्ट टाइम पासून तिच्या ब्लॉग मध्ये दिसणार नाही, सो आम्हाला बघून घ्या. मग मी दिसणार, मग तुम्हाला मी दिसणार.
हे मला गिफ्ट भेटलं होतं, मी हिला दिली. छकुली, कॅडबरी कोणाला दिलीस तू? तिने हिला दिली आणि हिने रिटर्न मलाच दिली. गाईज, हे क्या हो रहा है? दुनिया गोल है इसकी तरह.
ये दुनिया गोल है.
गाईज, त्यांनी गिफ्ट आणलंय आमच्या मंडळाच्या पोरांनी. ते गिफ्ट फोडतायत. So let's see. खूप छान बोल ना. मस्त असं शिवाजी महाराजांचा फोटो आणलाय. खूप छान फोटो, खूप छान. Pack up, pack up, pack up, pack up, all pack up. Photo, हिचे फोटो कधी संपणार नाहीत गाईज. 200 400 I think.
माझ्या 100 मोठं झालं एवढं.
100 फोटो. फोटोग्राफरच कंटाळा आलाय. So pack up, bye bye, bye bye.
2 3 start.
Guys, आता आम्ही हे सगळे सगळे फोडणार आहे. डेकोरेशन झालेलं आहे, ब्लॉग संपलेला आहे, सगळं करून झालेलं आहे. Now main what main मेन काम.
Main काम.
चलो आता.
गायस, तुम्ही मला फोकस करा.
गाईज, हे घरी घेऊन जायचंय आम्हाला हॉलवरून. सो आम्ही आता सुटतोय. कोण घेऊन उचलणार आहे? हे गाईज, लवकर ये.
ए, लवकर नाही नाही, चिटिंग नाही घेणार ना आपण.
ये.
हे काय केलं?
1 2 ये, एक राहिले.
हे काय केलं?
5 5 3.
काय
3 3. अरे 3 पागल.
अरे पण तीन घ्यायचं होतं ना.
आता मग चौघात.
गाईस, माझ्याच गळ्यात पडलेलं आहे, माझ्याच गळ्यात पडलेलं आहे. माय गॉड. गाईस, तिघात एक, तिघात एक. एक चिटिंग नका करू हा.
मी सॅक्रिफाईस केला, मला माहिती आहे रात्रभर असंच करत राहणार तुम्ही लोक. शेवटी
आम्हीच गेम काढलेला शोधून आणि आम्हीच तो घेरलोय.
फसलेला आहे आम्ही या ठिकाणी. अरे
हे बघ.
काहीच रिएक्शन.
गाईस, बुके पण घेतला हिरे बिचारी. आणि कामचोर कामचोर लोकांना पण दाखव.
ही बघा, हे डोंबोली आले आणि इथले बिचारे.
कामचोर आहे. आम्ही कामं करून जिंकली आम्ही ट्रॉफी जिंकली आहे.
येस, ही बघा.
Hey guys, so birthday vlog मी इथेच एंड करते आहे. मस्त असं सेलिब्रेशन झालेलं आहे. So bye. अरे मोठ्याने बोला.